कावळ्याचं घर शेणाचं, चिमणीचं घर मेणाचं अशा आई आणि आजीकडून गोष्टी लहानपणापासूनच ऐकलेल्या आहेत. कावळ्याचे घरटे काड्या काड्या रचून केलेले असते. कावळ्याच्या या घरटे बांधण्याच्या जागेवरूनच शेतकरी पावसाचा अंदाज बांधतात. मृग नक्षत्रापूर्वी पक्षी झाडावर घरटी बांधू लागले की पावसाची चाहूल लागते. शेतकरी पारंपरिक अंदाजानुसार पक्षी झाडावर किती उंचीला कोणत्या प्रकारच्या फांदीवर घरटे बांधतो यावरून यंदा पाऊस कसा होईल याचे अनुमान काढतात. यंदा कावळ्याने उशिरा घरटे बांधण्याचे काम सुरू केल्याने वेळेवर येणारा पाऊस लांबण्याची शक्यता असली तरी यंदा कावळा झाडाच्या जाड फांदीवर घरटे बांधत असल्याचे दिसून आले असून हे चांगल्या पावसाचे भाकीत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकरी पावसाचा अंदाज कावळ्यासह मुंग्या, टिटवी, चातक, पावशा आदी पक्षी पावसाचे संकेत देतात. ग्रामसंस्कृतीतील या पारंपरिक ठोकताळ्याच्या आधारेच शेतकरी कामाला लागत होते. रडार, सॅटेलाईट अशी अल्ट्रामॉडर्न हवामानाचा अंदाज वर्तवणारी यंत्रणा आज आहेत. ब्रिटिश काळापासून हवामान खाते कार्यरत आहे. मात्र ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे पावसासंबंधीचे काही ठोकताळे आहेत. या ठोकताळ्यांच्या आधारेच शेतकरी शेतीच्या कामाला लागतात. तो आपल्या पारंपरिक कसोट्या, बदलती निसर्गचित्र याचा अंदाज घेत असतो. साधारण 1-1.5 महिने आधीच पावसाळ्याची चाहूल लागण्यापूर्वी पक्ष्यांच्या पावसाळी संकेतांना सुरुवात होते. पक्ष्यांना सर्वप्रथम पावसाच्या संकेताची चाहूल लागते. हे कालबद्ध नैसर्गिक चक्र आहे. पक्ष्याच्या संभाव्य हवामानाचे दुष्काळ, वातावरणातील बदलांचे अगदी अचूक संकेत मिळत असतात आणि त्यानुसार त्यांच्या दिनक्रमात बदल होत असतात. यंदा कावळ्याने घरटे झाडाच्या मजबूत फांदीवर आणि शेंड्यापासून बरेच मध्ये दिसून येते. जेव्हा जाड फांदीवर हे घरटे असते याचाच अर्थ यंदा पाऊस जोरदार आणि वादळी वाऱ्यासह होणार असा याचा अर्थ मानला जातो. जेव्हा पक्षी उंच शेंड्याकडील फांदीवर घर बांधतो तेव्हा त्याला पाऊस कमी होणार याचा अंदाज आलेला असतो. त्यामुळे यंदाची घरटी चांगल्या पावसाचे सूचक मानले जात आहे. Abhilash Taware, PV news.